Parbhani जिल्ह्यातील सुकारपुडीवाडी येथील जिल्हा परिषदेची शाळा पडलेली असून या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बाहेर बसावं लागत आहे आणि त्यामुळे गावातील नागरिक आक्रमक झाले असून आज थेट जिल्हा परिषदेच्या ऑफिसमध्ये ही शाळा भरवण्यात आली. मागील काही दिवसापासून या शाळेचा काही भाग पडलेला आहे तर काही भाग जीर्ण अवस्थेत बनला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची शाळा मंदिराच्या आवारात भरवली जाते. आज केलेल्या आंदोलनानंतरही प्रशासन जागे न झाल्यास 15 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
कमलेश कदम. मी इथे शाळेचा आणि रस्त्याचा विषय करण्यासाठी आले आहे. आमची शाळा इतकी पडलेली आहे, आमच्या शाळेच्या बाजूला इतका विंचूकाटा आहे, आम्हाला बसा येत नाही आणि आम्ही इतकं पत्रा शाळा भरवायलो, पण तिथे दोन साप राहतात म्हणून कोणीच आम्हाला शाळा भरू देईना. आणि आमच्या शाळेची परिस्थिती इतकी बेकार झाली. एकच शिक्षक आहेत, दोन होते पण एक सर आमचे बदली झाली म्हणून ते गेले. एकच मॅडम आहेत पण त्या बी येईनात, त्यांचे चिखलाने खूप पाय भरतात आणि आम्हाला रोड नाही म्हणून आम्हाला रोड पाहिजे. आणि जर आम्हाला सरकारने शाळा नाही दिली तर आम्ही रोज इथेच शाळा भरू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.